नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे चार हजार एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सदतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली तीनशे अडतीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे सदतीस रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे धुळे, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पाच, कमाल दर आहे तीन हजार नऊशे पाच, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पाच रुपये. जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समिती आहे तुळजापूर, आवक आलेली तीनशे अठरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये.